नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना अवकाली पासष्ट क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली एकशे वीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली एक हजार दोनशे क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. रत्नागिरी अवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. नंबर दोन अद्रक.